हाय गाय, श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर तुम्ही तो ब्लॉग आता मी आज टाकलेला ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. तर माझ्या प्रिन्सला बरं नाही आहे, त्याला मी औषध पाजते. तुम्ही बघू शकता त्याचे नाटक. ये बा, ये त्याला ना औषध पाजताना असंच मला समजावं लागतं आणि हा असाच काहीतरी करत असतो.
नको करू रे.
अक्षरशः ना तो औषधं सगळी पितो, पण त्याचं कसं असतं नाटक असतं की मम्मा हे आणि ते. मग त्याला ना हे असं सगळं मध, ही औषधं सगळं द्यायचं असतं, पियायचं असतं, पण ते नाटक असतात आमची. आणि त्याची फ्रेंड तुम्ही बघू शकता, फ्रेंड त्याचे उभे. त्यासाठी मी त्याला आता औषध दिलेलं आहे. तर आपलं आजचं शेड्यूल माझं असं आहे, सकाळी प्रिन्स माझा चहा चपाती खाऊन गेला होता ट्युशनला. असं उशिरा उठला, 10चं ट्युशन होतं आणि रोज तो सकाळी माझ्याबरोबरच उठतो. ॲक्च्युली मी जेव्हा 4ला उठते तेव्हा त्याला थोडा वेळ मी म्हणजे माझं पाणी वगैरे गरम होईपर्यंत त्याला झोपवते. मग मी 4:30ला पाणी वगैरे तापल्यानंतर मी आंघोळीला गेले की मी माझ्या बाबूला माझी आंघोळ झालं की त्याला पण आंघोळ घालून घेते. कारण की कसं आहे माझं मग जेवणाला पूजा वगैरे असते, जेवणाला लागायचं असतं, मग त्याच्यानंतर मग त्याची आंघोळ राहते आणि आंघोळ राहिल्यानंतर मग परत त्याच्या पप्पाला परत त्रास होणार.
हा बॅकग्राऊंड दिसतोय, हा बॅकग्राऊंड दिसतोय.
म्हणून मी काय करते, माझे 4ला माझं सगळं झालं 4:30ला की मग मी त्याला 4:30ला उठून आंघोळ वगैरे घालते आणि मग तो परत झोपतो. कारण की त्याची शाळा आहे, शाळा त्याची 8:30ची आहे, पण त्याला घरातून 8:15, 8:20ला निघायचं असतं. त्याच्यामुळे मग मी त्याचा टिफिन वगैरे सगळं रेडी करून, पाण्याची बॉटल वगैरे भरून, बॅग वगैरे भरून सगळं रेडी करते. कारण की शेड्यूल तुम्हाला माहिती आहे की तुमच्या गौरीला उतरायचं असतं, परत मुलांना मला दुसऱ्या मुलांना ड्रॉप करायचं असतं. त्याच्यामुळे मी माझं शेड्यूल सकाळी 4 वाजल्यापासून मी उठून ते सगळं आवरते. त्याच्यात जर असं एक्स्ट्रा काय माझं वाढलं तर थोडं अर्धा तास मी अजून लवकर उठते. कारण की कसं आहे गाईज, घर आहे, काम आहे, घरातली माणसं आहेत, तर आपलं काम तर करावंच लागणार आहे. कारण की आपल्याला बाजूला आणि आपण बोलतो ना, भले कितीही घर्षण आपली चांगली असू दे बाजूवाल्यांशी, ते तर आपल्याला देणार नाही, बोलणार नाही. पण कसं असतं, आपण जर आपल्या वेळातून वेळ काढून जर घरातली कामं करून जर ही सगळी कामं झाली तर तुम्हाला काहीच वाटणार नाही जास्त त्रास. आणि ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे, आपला स्वतःचा मुलगा आजारी पडल्यानंतर आपल्यालाही टेन्शन असतं, ताप येतोय, सर्दी खोकला, आता माझा मुलगा काय करत असेल काय नाही. आणि माझा जीव खरंच लागत नाही, कारण की जेव्हा त्याला बरं नसतं तेव्हा माझी फिलिंग चांगली नसते. का? कारण की त्याला ताप आला की मला खूप असं टेन्शन येतं. त्याच्यामुळे मी थोडंसं त्याला काळजी घेते त्याची ताप आल्यावरती. तर मग असं सगळं शेड्यूल आहे. आणि कसं आहे, थोडंसं आपण लवकर उठलो की थोडीशी कामंही आपल्या घरातली लवकर होतात. कामं लवकर झाली की थोडासा वेळ मिळतो 5-10 मिनटं, तर थोडा आपण त्याच्याबरोबर टाईम माझा वेस्ट होईल. एक टाईम, सॉरी, तेवढा टाईम मला त्याच्याबरोबर घालवता येईल. त्याच्यामुळे मी थोडं माझं सगळं आवरते, कारण की त्या माझ्या मिस्टरांनी त्याला शाळेत सोडल्यानंतर त्यांनाही कामाला जायचं असतं, त्याच्यामुळे त्याचं टिफिन वगैरे भरून मी घराच्या बाहेर निघते. मग मी जेव्हा घरातून बाहेर निघते, माझ्या घराची देवपूजा झालेली असते, पण मला एक माझं नेहमीच एक शेड्यूल आहे. माझ्या मम्मीच्या इथे माझगावला शंकराचं मंदिर आहे, जिथे मी लहानाची मोठी झाली तिथे, तिकडे मी दर म्हणजे रोज मुलांना ड्रॉप करून झालं की माझ्याकडे 15-20 मिनिटाचा मध्ये टाईम असतो, त्याच्यामध्ये मी शंकराच्या देवळात जाते. तो देवळाची कधीतरी मी तो व्हिडिओ बनवेन आणि तुम्हाला टाकेन, तुम्ही बघू शकता. तर सकाळी मी देवळात वगैरे जाते, तिथून मी आल्यानंतर मला योगाला जावं लागतं. योगा क्लास असतो माझा 10 ते 11 माझा योगा क्लास असतो. आणि ॲक्च्युली असं झालं आहे शेड्यूलमध्ये, मुलांचे एक्झाम चालू आहे, तर टाईम सगळा माझा मिसमॅच झालेला आहे. तर त्या टायमिंगच्या नुसारसुद्धा मला सगळं करावं लागतं. मग मी योगा टीचरला सांगते की मी आज अर्धा तास उशिरा येईल किंवा अर्धा तास लवकर जाणार आहे, मुलांच्या शेड्यूलप्रमाणे मला जावं लागतं. असं सगळं माझं शेड्यूल आहे. आणि आजचं शेड्यूल तर तुम्हाला माहिती आहे, लेकाला माझ्या बरं नाही आहे, डॉक्टरकडनं घेऊन आली मी त्याला. पहिलं माझ्या लेकाला बरं नसलं की मी पहिलं डॉक्टरांकडे जाते, कारण की त्याची औषधं वगैरे आणली त्याला दिली की मला थोडंसं टेन्शन नसतं की बाबा चल मी माझ्या मुलाला डॉक्टरकडून घेऊन आलेली आहे. पण कसं आहे, मूल आपलं आजारी पडल्यानंतर त्याला खाणं पिणं पण दिलं पाहिजे, आपण घरात राहिलं पाहिजे, कारण की आपल्या मुलाची काळजी एक आई आपल्या मुलाची काळजी घेऊ शकते, तसं त्याची काळजी कोण घेऊ शकणार नाही. आणि घरातली माणसं असतात ती काळजी घेतात, पण जे आईचं मन असतं ते आईचं मनच असतं. आणि घरातले आपण बोलतो आजी, ताई, मावशी ज्या असतात त्यांचाही जीव असतो, प्रश्नच नाही. पण जे आई आपल्या मुलासाठी करू शकते, म्हणजे तिच्या मनात जी फिलिंग असते ते मी सांगू शकत नाही. आईचं प्रेम हे आपलं कधी मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण की आईच्या प्रेमाला अंत नाही आहे. मी एवढीसं काय दाखवलं तरी कमी आहे आणि एवढंसुद्धा दाखवलं तरी कमी आहे, कारण की ते आईचं प्रेम आहे आणि ते आम्हाला नाही भेटलं. तर मला असं वाटतं की ज्या मुलांना आईचं प्रेम मिळत नाही त्या मुलांना माहिती आहे की प्रेमाची कदर काय आहे हे त्या मुलांना चांगलं माहिती असतं. आणि ज्या मुलांकडे आपली आई वगैरे असते त्या मुलांना त्याची कदर नसते, कारण की ती आपल्या जवळ आहे. आणि ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना त्याची कदर असते, कारण की माझ्याकडे नाही आहे, शर्विलकडे नाही आहे. त्याच्यामुळे हा सगळा आपला बोलतात ना शेड्यूल आहे, जे आहे ते आहे. पण स्वामी आई असताना आम्हाला खरंच मी एवढं टेन्शन घेत नाही, कारण की माझी आई जी जन्म देते आई ऑफ झाली, पण आज आम्ही स्वामी आईंकडे बघून आम्ही आमचं पुढचं आयुष्य घालवत आहे. आणि जोपर्यंत आमची स्वामी आई आमच्या बरोबर आहे तोपर्यंत मला काही बोलतात ना भीती नाही किंवा काळजी नाही आहे, कारण की स्वामी आई माझ्या संगती आहे आणि आईचा आशीर्वाद जर आपल्या मुलासोबत असेल तर त्या मुलाला कुठेही कशालाही तोड देता येईल, हे आपल्या आईकडनं आणि स्वामी आईकडनं मी शिकलेलं आहे. ते श्री स्वामी. तर तुम्ही बघू शकता माझी ॲक्च्युली मी तुम्हाला सांगितलं ना, आज घाई घाई घाईच आहे, सगळी घाईच आहे. तर आता मी जरा हे सगळं कापून वगैरे ठेवते, कारण की मला जरा जायचं आहे प्रिन्सला उद्या ShivajiMaharaj बनायचं आहे. त्याची खूप इच्छा आहे की बाबा मला पण ShivajiMaharaj बनायचं आहे. तर मी बोलली ठीक आहे. तर शर्विलसुद्धा येणार आहे आमच्यासोबत. आम्ही उद्या जाणार आहोत गिरगावला शुभ यात्रासाठी. तर त्याची तयारी मला आज करायची आहे, कारण की कसं आहे उद्या पाडवा आहे आणि परवा माझ्या स्वामींचं प्रगट दिन आहे. तर मला त्याचीही तयारी करायची आहे. तर मी उद्या, आजचा माझा बेत असा आहे, मेथीची भाजी, डाळ भात. डोळे झोंबले, रडवलं या कांद्याने मला. मला बोलतात ना आयुष्यामध्ये कोणतरी रडवायला हवं, तर रडवतच असतात, पण आता आज मला या कांद्याने रडवलं आहे. तर मला
तेच हात कशाला लावताय आता तिकडे?
मी असे कांदे कापलेत, मी असा हात लावते आणि शर्वी बोलतो तेच का हात लावते, पण खरंच मला रडायला तसं रडायला येत नाहीये, या कांद्याने मला रडवलंय म्हणून रडायला येत आहे. तर गंमत अशी आहे, आजचा माझा बेत आहे मेथीची भाजी, डाळ भात, चपाती, नॉर्मल जेवण आहे आणि अळूवडी आहे ती तळायची आहे, कारण की माझ्या लेकाला बरं नाहीये, त्याला अळूवडी खायची होती म्हणून अळूवडी बनवली आहे, तर ती मला तळायची आहे. तर आज मी तुम्हाला साधं सिंपल जेवण बनवणार. आता मी फक्त कापून ठेवते, येऊन मला फोडणी द्यायची आहे. आज खूप उशीर झालेला आहे, तर मी जरा चालले आहे खाली. माझ्या लेकाला शिवाजी महाराजांचा ड्रेस बघायला जायचा आहे, तर मी तो बघायला जाते. तर मग आपण भेटूया परत एकदा.
चाललो ड्रेस आणायला आम्ही. बघा काकी, हे बघा.
प्रिन्स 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 दाखव प्रिन्स. तर चला आपण जाऊया ड्रेसच्या दुकानात, तर भेटूया आपण ड्रेसच्या दुकानात. तर चला मग लालबाग, आणि हे सुंदर असं माझं लालबाग आहे, लालबागचं मार्केट आहे. तर आता मी चालली आहे दुकानामध्ये प्रिन्सला कपडे घेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता. आणि माझं ना ॲक्च्युली त्या दुकानामध्ये नेहमी आहे ना मी चुकते कुठे आहे ते दुकान. तर मी असंच चालता चालता नेहमी 2-4 दुकानं नेहमी पुढे जाते आणि मग मी पुढे गेल्यानंतर मी परत प्रिन्सला बोलते, अरे प्रिन्स परत आपण एकदा दुकानाचं नाव चुकलोय वाटतं. तर प्रिन्स बोला मम्मा अजून पुढे जाऊया, तर आम्ही अजून थोडा पुढे चाललेलो आहोत. पुढे मी हे पुढे गेली, ॲक्च्युली दुकानं सगळी लागून आहेत, तर ते दुकानं लागून असल्यामुळे बोलतात ना नेहमीच आहे, पण ते दुकानं लागून असल्यामुळे थोडं मला कन्फ्युजन होतं. म्हणून मग मी आता आपण दुकानचं नाव शोधता शोधता आम्ही पुढे गेलो आहे बोलता बोलता. आणि पुढे जाताना तुम्ही बघू शकता सुंदर असं हे मार्केट आहे आणि लालबाग आहे. लालबागमध्ये सगळंच भेटतं, म्हणून लोक लालबागमध्ये शॉपिंग करायला येतात. छान अशी विजन आहे, पण बहुतेक महालक्ष्मीमध्येच आहे. महालक्ष्मी शिवाजी महाराजांचं आहे ना,
फक्त सेपरेट आहे.
म्हणजे आम्ही परफेक्ट आलेलो. ॲक्च्युली मी या दुकानामध्ये नेहमी कन्फ्युजन असते आणि मी ह्याच दुकानामध्ये येऊन ना ह्याला मी बाळूमामा, हो बाळूमामा बनवलेला तेव्हा पण मी इथूनच घेऊन गेलेली. आणि काय होतं, ज्योतिबा बनवलेला आमच्या मार्केटमध्ये, तेव्हा सुद्धा मी इथे झाले, म्हणजे मी इथेच येते, फक्त दुकानात माझं कन्फ्युजन असतं. तर मग बघूया आपण आता.
मला बघून
भुकेमध्ये बोलू शकत नाही, एनर्जी वेस्ट होते ना.
कमी झाली. हे बघा, हे शेल आहे, हे कमरपट्टा.
काय रे काय
हे बघा छत्रपती ShivajiMaharaj ची कवडी माळ,
काय
हा,
मोठी माळ.
काय रे काय बनतोयस सांग, जोरात बोल.
ShivajiMaharaj.
खूप मोठी आहे हो. अर्धे आमचे महाराज तयार झालेले आहेत.
तो वाघाचा बरोबर.
थांबा ना, पण इथेच चालू.
हे बांधायचं का? मी तुम्हाला जसं सांगितलं की लालबागमध्ये मार्केटमध्ये जेव्हा आमच्या गणपती लालबागचा राजा जेव्हा बसतो, त्याच्यानंतर नवरात्रीमध्ये, हां नवरात्री
जोरात बोला.
आमच्याकडे वेशभूषा वगैरे असते. तर तेव्हा माझ्या मुलाचा ज्योतिबामध्ये दुसरा नंबर आला होता, तो मी तुम्हाला फोटो टाकेन. आणि त्याच्यानंतर मी माझ्या बिल्डिंगखाली त्याला बाळूमामा बनवलेला, त्याच्यामध्ये त्याचा फर्स्ट नंबर आला. आणि तुम्हाला तर माहिती आहे उद्या
गुढीपाडवा.
पाडवा आहे, गुढीपाडवा. तर मी गिरगावला जाणार आहे. तर मी नेहमी ॲक्च्युली तयार होऊन जाते. तर माझ्या लेकाचं असं होतं की मम्मा नेहमी तूच अशी जाते आणि मला सदराच घालून देते, तर मला यावेळेस ShivajiMaharaj बनायचं आहे. तर त्याच्यासाठी मी पुन्हा परत या दुकानात शिवाजी महाराजांचा ड्रेस घेण्यासाठी आले. तर तुम्ही बघू शकता.
लाजतोय बघा कसा एरवी तर अजून. <laughs>
कसं कसं चालू असतं. त्याची पोझिशन बघा, पोझिशन काय घेतली आहे.
मस्त.
आणि त्याचं एक आहे की त्याला तो नेहमी, हा नेहमी त्याला आम्ही असं काय बनवलं ना वेशभूषेमध्ये, तो असं छान त्याचे रिस्पॉन्स असतात, म्हणून मला त्याला बनवायला आवडतं.
तो मुकुट.
बघून तुला टाकून ठेवतो, जरा बघून मला सांग. हा हा.
तयार झाला. तर डोकं खूप मोठं आहे. तर माझं बिलिंग झालेलं आहे आणि बिल करता करता प्रिन्सचं सगळी मस्करी चालली होती.
चाललो घरी, घरी चाललो घरी.
त्याला बोलली बस आता चल बाबा दुकानाच्या बाहेर. तर आम्ही दुकानाच्या बाहेर निघालो. दुकानाच्या बाहेर आल्यावरती प्रिन्सने मला विचारलं, मम्मा आपण दाढी नाही घेतली. तर मी बोलली बाळा त्यांनी सांगितलं लहान मुलांना नाही आहे, मोठ्यांनाच असते, तर ते चिटकवलं तर परत तुला इरिटेट होणार त्या उन्हामध्ये, म्हणून मग तुला हवी आहे का?
हे काय दाढी मग यांच्याकडेच भेटत, दुसरं कुठे नाही भेटणार. आणि ती तुला तशीच भेटणार, कशाला दाढी
तर तो बोला नाही, मग चल बोली घरी जाऊया आपण. तर तुम्ही मला बघितलं दुकानामध्ये, मी दुकानात शॉपिंग वगैरे केली. त्याच्यानंतर मला किराणा दुकानात पण जायचं होतं, तिथे पण जाऊन आले. अर्धं असं थोडंसं सामान आणायचं होतं ते आणलं, कारण की उद्या पाडवा आहे, तर उद्या मला पाडव्याचं जेवण करायचं. उद्या मला 3:30 3ला उठावं लागणार आहे, कारण की मला गिरगावला जायचं आहे, माझ्या लेकाची तयारी करायची, माझी तयारी करायची आहे. त्याच्यामध्ये माझं शेड्यूल उद्याचं पण फुल टाईट आहे. त्याच्यातून आता मी सगळं सगळं काय सामान अर्धच घेऊन आले, अर्धं राहिलं आहे. आता अर्धं मी संध्याकाळी आणणार. तिथून आल्यानंतर मी जेवण केलं आहे आणि आता जेवणाची टोपं खाली ठेवली आहे, आता मी जेवणार आहे. तर भेटूया पुढे.